रामकृष्ण हरी. संगीता किचन रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणी. बघा, आज मी इथं अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. आपल्याला आहे ना आज बिर्याणी भात करायचा आहे अगदी सोप्या पद्धतीने. ह्या का इथं बिर्याणी मसाला घेतला आहे, धना पावडर घेतलेली आहे, मटन मसाला घेतला आहे आणि कश्मीरा लाल मिरची पावडर घेतली आणि थोडीशी हळद घेतलेली आहे. आपण आता हे संपूर्ण मसाले त्याच्यात मी टाकणार आहे नंतर नाही. आणि इथं आलं लसणाची आणि कोथिंबीरीची ही पेस्ट आहे बघा, ही बी याच्यात टाकून द्यायची. अगदी सोप्या पद्धतीने झटपट होणारा असा बिर्याणी भात आहे आणि खूप म्हणजे चवीला बी खूप छान लागतो, एवढा सुंदर होतो ना बघा. आता हे पूर्ण मी त्याच्यात टाकून दिलेलं आहे आणि त्याच्यात मीठ आपल्या चवीनुसार मीठ टाकायचे. आता जर दही माझ्याकडं नाही आहे, दही जर असलं तर 2 चमचे नक्कीच घाला दही. हे बघा, मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि आता हे पूर्ण मी हलवून ठेवणार आहे बघा, मिक्स करून ठेवणार आहे, सगळ्याला चोळून ठेवणार आहे. एक 10-15 मिनटं तरी ठेवून देणार आहे जरा वेळ. हे बघा, असं संपूर्ण याला लागलं पाहिजे आपलं चिकनला. हे बघा, आता संपूर्ण मी चोळून घेतलेलं आहे आणि आपण आता त्याच्यावर झाकण ठेवूया बघा. झाकण ठेवून ते साईडला ठेवूया आणि तोपर्यंत पुढची प्रोसेस आपण करून घेऊया. इथं मी अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे, तुम्ही कमी घेतलं तरी चालेल, पण मी अर्धा किलो घेतलं आहे. ह्या का इथं कुकर ठेवला आहे. आता कुकरमध्ये 1-2 पळ्या मी तेल टाकणार आहे. आणि आपला कुकर तापतच आला आहे बघा मस्तपैकी. आणि बघा इथं खडे मसाले घेतलेले आहेत, तेजपत्ता घेतले 2, दालचिनी घेतली, लवंगा घेतल्यात आणि जिरे. आता आपण हे टाकून देऊया बघा आणि मस्तपैकी हे बी परतून घेऊया आणि त्याचा सुगंध खूप छान येतो, मस्त येतो बघा. हे बघा इथं चांगले 3 कांदे छोटे होते म्हणून 3 कांदे मी चिरून घेतलेले आहेत आणि काही हिरव्या मिरच्याचे काप करून घेतलेत. हे दोन्हीही मी टाकून देते त्याच्यात आणि अगदी कांद्याचा कलर येस तोपर्यंत आपल्याला कांदा हा परतून घ्यायचा एकदम मस्तपैकी बघा. खूप चांगला अगदी परतून घ्यायचा, कलर येस तोपर्यंत त्याला परतायचा आहे बघा. आणि कसं आहे, झटपट होतो हा भात, याला अजिबात टाईम लागत नाही, काही नाही. आणि बंद कुकरमध्ये अगदी छान भात होतो. इथं मी आता टॅमॅटो बी टाकते बघा, टॅमॅटो बी छान शिजवून घ्यायच्यात बघा, मस्तपैकी अगदी सॉफ्ट झाले पाहिजे. आणि कांद्याला बी कलर आलेला आहे बघा मस्तपैकी.
हे बघा, हे पूर्ण मी आता हलवून घेते. आणि आता आपण जे चिकनला मसाला लावून ठेवलेला होता संपूर्ण कोथिंबीर नंतर टाकायची आपल्याला. आता हे चिकन आपल्याला त्याच्यात टाकून घ्यायचं आहे बघा. आणि पूर्ण ते हलवून घ्यायचं आहे बघा. आता ह्याला थोडा मसाला राहिला आहे, आपण त्याच्यात नंतर पाणी टाकून ते टाकणार आहे त्याच्यात बघा. हे बघा, असं पूर्ण एक 5-10 मिनटं ते हलवून घ्यायचं, छान परतून घ्यायचं बघा. आणि अगदी तेल त्याला सुटेपर्यंत आपण हे करायचे. आता झाकण ठेवायचं आहे आपल्याला आणि तेल सुटेपर्यंत चांगलं त्याच्यावर 10-15 मिनटं तरी झाकण ठेवणार आहे मी बघा. म्हणजे काय आहे, थोडंसं पाणी बी सुटतं त्याला. हे बघा, झाकण मी ठेवलेलं आहे. 10-15 मिनटं आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवायचे, म्हणजे छान अगदी तेल सुटतं, पाणी बी सुटतं त्याच्यात थोडंसं. आणि कसं आहे आपल्याला, मी सुद्धा आज मला खाऊशी वाटला, म्हणलं चला आज बनवूयाच खूप छान पद्धतीने. हे बघा, असं 10-5 मिनटं मी झाकण ठेवलेलं आहे त्याच्यात. आणि आता आपण आहे ना ते झाकण काढून बघू द्या. हे बघा, किती छान तेल सुटलं आहे आणि वास बी खूप सुंदर येतो आहे. अगदी झटपट होणारा असा हा भात आहे मैत्रिणी. हे बघा, आता मी एकदा हलवून घेते ते पूर्ण. आणि इथं मी तांदूळ धुवून घेतलेले आहेत बघा, हे अर्धा किलो तांदूळ अगदी, आणि ते बी पूर्ण मी त्याच्यात टाकून घेते. हे बघा, पूर्ण आता मी ते तांदूळ, कोळंबचे तांदूळ घेतलेले आहेत मी. तुम्ही दुसरे न कोणते लांबडे वगैरे तांदूळ बासमतीचे घेतले तरी चालेल, पण मी कोळंबचे घेतलेले आहे बघा. आता हे पूर्ण तांदूळ मी टाकून घेतलेले आहेत. आणि आता आपण मस्तपैकी याच्यात असं परतून घेऊया बघा, छान अगदी संपूर्ण परतून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच मला एक लाईक सबस्क्राईब करा, शेजारची बेलघंटी दाबा. हे बघा, आता ही कोथिंबीर आहे, मी ती संपूर्ण टाकून देते त्याच्यावरून. आणि पाणी मी गरम करून घेतलेलं आहे बघा, गरम केलेलं पाणी आहे. आणि भाताला पाणी कसं गरमच करून घ्यायचं. आणि कसं आहे, कंटाळा आला की चला आपण हा बनवूया एवढा एवढा, आणि तोंडाला अगदी चव येण्यासारखा हा भात होतो, खूप छान होतो आणि खूप मस्त लागतो बघा. आणि अगदी झटपट होणारी रेसिपी आहे की त्याला वेळ नाही लागत.
आणि बघा त्या मसाल्याची वाटी होती ना, त्याच्यात बी आपण थोडं पाणी ओतून ते बी ओतून दिलेलं आहे मी. हे बघा चवीनुसार आधी तर मीठ टाकलंच होतं, पण आता बी परत थोडंसं मीठ टाकते चवीनुसार. आणि एकदा मिक्स करून घेते, संपूर्ण मिक्स करायचं बघा, अशा पद्धतीने मिक्स करायचं. आणि इथं मी गावरान तूप घेतलं आहे, अगदी घरचं गावरान तूप आहे बघा. हे चांगला एक चमचा मोठा टाकते, अजून थोडंसं टाकते. आणि तुपाने कसं होतं, छान सुगंध येतो आणि अगदी तोंडात बी खूप म्हणजे भारी वाटतं, असं खाल्लं की एक तोंडात एक चव लागते. आता आपण त्याला झाकण लावून घेऊया. आणि लई नाही, 2 नाही तर 3 शिट्ट्या केल्या तरी भरपूर होतात. याच्यात आपण 3 शिट्ट्या काढून घेऊया बघा. हो का, भात तयार झालेला आहे आपला, अगदी छान वास येतोय. आता हा पूर्ण मी हलवून घेते बघा, भात मिक्स करून घेते आणि तुम्हाला काढून दाखवते. आणि आपलं चिकन बी चांगलं व्यवस्थित अगदी शिजलं आहे, अगदी मऊसूत शिजलेलं आहे बघा, खूप भारी. कसा वाटला तुम्हाला हा भात बघा. हे बघा मी काढला आहे त्याच्यात वरून चिकनचा तुकडा बी एक मैत्रीण कसा नक्कीच सांगा मला.